व्हिडिओ सुरू करायच्या आधी एक खूपच सिंपल प्रश्न तुम्हाला विचारतो, कारण ह्याला व्हिडिओला हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, सो तुम्हाला उत्तर पटापट भेटायला पण लागतील. प्रश्न असा आहे की तुमच्या समोर let's say तुम्ही एक फायनान्सर आहात आणि तुम्हाला तुमच्या समोर दोन ऑप्शन्स दिले गेले आहेत. एक व्यक्ती ज्यांनी भरपूरसा अभ्यास केलेला आहे, okay, I I T, I M आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, ऑलराईट, आणि त्याचा मार्केटमध्ये ट्रॅक रेकॉर्ड पण चांगला आहे, ओके. हा व्यक्ती झाला ए, ऑप्शन ए. आता ऑप्शन बी असा व्यक्ती ज्याच्याकडे काहीच ट्रॅक रेकॉर्ड नाहीये, ओके, आणि त्याचा ट्रॅक रेकॉर्ड जरी जो आहे ज्याच्यामध्ये त्यांनी कंपनी ऑलरेडी बरेचसे लोकांचे पैसे खाल्लेले आहेत किंवा लॉसेसच केलेले आहेत. तुम्ही कुठला ऑप्शन धराल? ऑप्शन ए कमेंट सेक्शन मध्ये टाईप करा किंवा ऑप्शन बी वाला व्यक्ती टाईप करा. ऑलराईट मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मला जो महत्वाचा टॉपिक तुमच्या समोर मांडायचा आहे तो म्हणजे फंडामेंटल अनालिसिस मध्ये हा पर्टिक्युलर पॉइंट जर तुम्ही इग्नोर केला तर भले त्याचे फंडामेंटल अनालिसिस किती पण छान असतील, त्याचे रेशिओज आणि इतर ज्या गोष्टी कितीही छान असतील, पण तरी पण तुमचा पैसा धोकादायक असू शकतो. तो पॉइंट मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्याच्या आधी मी पहिला माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअप टीमला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला ते रिप्लाय करतील या लिंकमध्ये क्लिक केल्यावरती. एनिवेज माझी टीम पण तुम्हाला डिटेल पाठवून देईलच, पण डिस्क्रिप्शन मध्ये सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे, कोर्स काय काय आहे सगळं फ्रीमध्ये आहे, लक्षात ठेवा. कोर्ससाठी मी काय पैसे चार्ज करत नाही. ऑलराईट, या व्यतिरिक्त तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये माझे क्रेडेन्शियल्स पण भेटून जातील आणि फर्दर एक स्कॅम अलर्ट पण टाकलेला आहे, तो पण कृपया करून वाचून घ्या. मी कोणाकडे पैसे वैसे घेत नाही. जर तुम्ही माझ्या नावाने कोणाला पैसे दिले तर तो मी नव्हेच. चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो आजचा जो टॉपिक, जो महत्वाचा टॉपिक, जो प्रश्नाप्रमाणे विचारलेला ऑप्शन ए एका ट्रॅक रेकॉर्डवाल्या व्यक्तीला पैसे येणार किंवा ऑप्शन बी एका नॉन ट्रॅक रेकॉर्डवाल्या व्यक्तीला पैसे येणार. तर मला माहिती आहे बरेचसे लोक, मॅक्सिमम लोक, ओके, जेन्युन जे आन्सर देतील ते म्हणतील ऑप्शन ए वाल्याला मी पैसे लावेन कारण हा घोडा पळतोय. ऑप्शन बी बी वाला व्यक्ती जो ऑलरेडी झोपलेला आहे त्याच्यावरती मी कशाला पैसे लावेन, राईट? सिम्पलचा आन्सर आहे. पण आपल्याला हा ऑप्शन ए चा व्यक्ती, ठीक आहे महेश हे तर मला कळलं, पण शेअर मार्केटमध्ये हा ऑप्शन ए वाला व्यक्ती मी कसं शोधायचा आणि याचं महत्व काय? ओके, जसं मी सांगितलं व्हिडिओ स्टार्टला, नो मॅटर तुम्ही कंपनीचे सेल्स बघाल, प्रॉफिट्स बघाल, ओके, कंपनीचे इतर जे रेशिओज बघाल, हे सगळ्या जरी गोष्टी चांगल्या जरी असतील तरी पण कंपनी फेल जाऊ शकते. कारण दोन गोष्टी, एक तर जेन्युअनली त्या जो व्यक्ती आहे त्याला ती, भले तो व्यक्ती चांगला जरी असेल, ओके, त्याची नियत चांगली जरी असेल, पण त्याला धंदा करताच येत नाहीये, तो व्यक्ती काय काय करणार, काहीच करू शकत नाही.
ओके, दुसरी गोष्ट म्हणजे हे जे सगळे नंबर्स आहेत, ओके, एक आपले जे नंबर्स असतात बॅलन्स शीट वरती, आता बरेच लोकांना माहिती असेल बॅलन्स शीट लोक कसे कसे क्रिएट करू शकतात जर त्यांना करायची असेल तर. तर बॅलन्स शीट पेंटिंग केली जाऊ शकते. ओके, बॅलन्स शीट पेंटिंग केली जाऊ शकते, पण एका व्यक्तिमत्वाचं कॅरेक्टरला कोणी पेंट करू शकत नाही, कारण जे जगाच्या समोर मांडलेलं असतं. सो त्यामुळे जे मोठे लोक जे असतात मित्रांनो, कंपनी कितीही छान का ना असून दे, पण त्यांचं पहिलं पाऊल हे असतं की कंपनीचा प्रमोटर कोण आहे, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, त्याचं एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, हे सगळं काढतो. सो ह्याचं कसं काढायचं, सिम्पल गोष्ट म्हणजे पहिलं तर कंपनीचा प्रमोटर कोण आहे हे चेकआउट करा. ऑलराईट, नॉर्मली तुम्ही even B S E India dot com वरती जर गेलात तिकडे तुम्हाला प्रमोटरची नावं दिसतील. इव्हन स्क्रीनरवरती पण गेलात तुम्ही, स्क्रीनर डॉट इन वरती पण, तिकडे पण तुम्ही जर गेलात, ओके, स्क्रोल डाऊन केलं लास्टला इकडे प्रमोटर सेक्शन मध्ये आणि इकडे जाऊन मी क्लिक केलं, हे असं क्लिक केलं की तुम्हाला कळतं की कोणाची प्रमोटर होल्डिंग आहे. सो इन this केस हा जो स्टॉक आहे याच्यामध्ये लार्सन अँड टुब्रो नावाचा प्रमोटर आहे. सो मोठी कंपनी आहे, मला काही टेन्शन नाही आहे. ऑलराईट, सो एक्झाम्पल दुसरं मी सांगितलं टीसीएस. टीसीएस जर बघायला टीसीएस चे प्रमोटर कोण आहेत तर मी खाली जाऊन चेकआउट करणार की टीसीएस चे प्रमोटर्स मध्ये आपल्याला दिसतात आहे काही नामचीन प्रमोटर, टाटा सन्स आणि एक्सेट्रा आणि etcetera. Okay, so just an example देतोय की आपल्याला जर कुठलीही कंपनी आपल्या ट्रेडिंग पोर्टफोलिओमध्ये पण बघाच, पण इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओमध्ये घालायचं असेल तर कृपया करून त्या कंपनीचे प्रमोटर कोण आहे हे लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, एक खटारा गाडी, एक खटारा गाडीला पण एक चांगला ड्रायव्हर फरारी सारखा चालू शकतो, पण एक बेकार ड्रायव्हर फरारीला वीसच्या स्पीडवरती पण स्क्रॅच आणून ठोकू शकतो. ओके, सो त्यामुळे प्रमोटर बघणं खूप गरजेचं आहे. आणि कसा प्रमोटर बघायचा ते स्क्रीनर किंवा B S E India dot com साईटवरती जाऊन तुम्ही त्यांची नावं चेकआउट करू शकता. आता बरीचशी तर नामचीन नाव आहेत, पण इतर जी नावं आहेत अशी असतील मे बी तुम्हाला माहिती नसेल, त्या इन that केस तुम्ही ते कंपनीच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकतात अबाउट अस किंवा डिरेक्टरच्या सेक्शनमध्ये, आणि तिकडे नॉर्मली सगळ्या कंपनीच्या डिरेक्टरची पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली असते. ओके, आणि काही प्रमोटर जे ऑलरेडी आपल्याला माहिती आहेत की देश सोडून पळालेले आहेत, ओके, तशा टाईपचे कंपनीज पण ऑलरेडी लिस्टेड आहेत, कृपया करून त्याच्यामध्ये काम करू नका. किंवा अशी काही लोक ज्यांची ज्यांनी पूर्णच्या पूर्ण जी करोडो रुपये, लाखो करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट शून्यावरती आणलेली आहे, तसल्या प्रमोटरच्या कंपनीवरती पण जायचं नाही. ओके, हे झालं व्यक्तिमत्वाच्या लेवलवरती. पण काही प्रमोटर्स वेळी आपल्याला माहिती नसणार, तर इन that केस आपल्याला काय करायचं, तर मी तुम्हाला सांगतो की सिम्पली आपल्याला पहिली गोष्ट बघायची, कंपनी बाय करताना पहिली गोष्ट बघायची कंपनीची प्रमोटर होल्डिंग किती आहे. सिम्पल आहे ना, परत option A option B. Alright, option A वाले व्यक्ती व्यक्तीची कंपनीमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के होल्डिंग आहे. ऑप्शन बी वाले व्यक्तीच्या होल्डिंग कंपनीमध्ये त्याच्या त्या कंपनीमध्ये होल्डिंग फक्त वीस टक्के आहे. कशामध्ये मी पैसे लावणार? मी लावणार पंच्याहत्तर टक्के. म्हणजे ह्याच्यावरनं मला कळतंय की त्या व्यक्तीला पण स्वतःच्या कंपनीवरती एवढा कॉन्फिडन्स आहे, तो तो जे रेग्युलेशन रिक्वायर्ड आहेत तेवढे शेअर्स त्यांनी होल्ड केलेले आहेत, बाकी नावावरती पब्लिकला दिलेले आहेत.
ओके, रेग्युलेशन प्रमाणे minimum seventy four point maximum seventy four point nine nine percent holding ठेवायला लागते ना. ओके, पंच्याहत्तरच्या वरती ते होल्ड करू शकत नाही. काही काही कंपनी सध्या अजूनही आहेत गव्हर्नमेंटचे जे हळूहळू एनिवेज डिसइन्व्हेस्टमेंट चालू आहे, जस्ट ॲज अ टेक्निकल सांगतोय तुम्हाला. सो जेवढी पन्नास टक्के, इन सिम्पल वर्ड्स, पन्नास टक्क्याच्या वरती ते प्रमोटर होल्डिंग त्यांची असली पाहिजे. ओके, काही शेअर्स अपवाद आहेत. ओके, काही मोठे प्रोफेशनली मॅनेज कंपनीज अपवाद आहेत, ते सोडून मी म्हणेन सगळ्यांना थंब रूल, अंगठ्याचा रूल म्हणून समजायचं की पन्नास टक्क्याच्या खाली जर प्रमोटर होल्डिंग असेल, आयडियली त्या शेअरवरती लाल झेंडा लागला पाहिजे, रेड फ्लॅग लागला पाहिजे आणि आयडियली त्या कंपनीजमध्ये मी इन्व्हेस्ट करायचा विचार पण करणार नाही एखाद्या वेळेस. आता दुसरी गोष्ट आपल्याला चेक करायची म्हणजे या व्यक्तीनी, प्रमोटरनी काही शेअर्स गिरवी ठेवले आहेत का? Okay, so in this case आपण खाली बघू शकतो, जरा इकडे बघितलं प्लेज पर्सेंटेजेस. ओके, या कंपनीच्या प्रमोटरनी इन this केस फक्त zero point four eight percent pledge केलेले आहेत, म्हणजे काहीच नाही. कारण ह्यांच्याकडे ऑप्शन्स असतात की because of tax liabilities आणि एक्सेट्रा, हे काय करतात की की लोन घेण्यापेक्षा किंवा एक्झिस्टिंग प्रॉफिट विकण्यापेक्षा स्वतःचे शेअर्स हे लोक प्लेज करून त्याच्या अगेन्स्टमध्ये लोन घेतात. सो टॅक्सेबल इव्हेंट यावरती क्रिएट होत नाही, म्हणून हे अशा काही गोष्टी करतात. सो आपल्याला बघणं गरजेचं. दुसरं मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो. Example let's say Reliance Capital. Okay, Reliance Capital जर जाऊन तुम्ही बघाल, इकडे प्लेज किती आहे, five point four eight percent यांचे प्लेज्ड आहेत, पण promoter holding anyway zero point eight एटला आहे. ऑलराईट, दुसरा काहीतरी एक्झाम्पल आपण बघूया, सुझलॉन एक बघूया. सुझलॉन मध्ये जर बघायला गेलो, प्रमोटर होल्डिंग फक्त तेरा टक्के आहे आणि तेरा टक्के मधली प्रमोटर होल्डिंग प्लेज यांची काहीच नाही. ओके, पण प्रमोटर होल्डिंग खाली आहे, थर्टीन पर्सेंटला आहे. ऑलराईट, सो कृपया करून जी पण कंपनी तुम्ही बाय करू इच्छितात तर डेफिनेटली चेकआउट करा. ओके, एनिवे हे सगळे शेअर्स दाखवते फक्त एक्झाम्पल म्हणून आहे, बाय किंवा असेल म्हणून सांगत नाही कोणाला मी, पण कृपया करून कृपया करून चेकआउट करा की प्लेज होल्डिंग किती आहे. आणि जर प्लेज मीटर त्यांचा जास्त असेल, प्लेज म्हणजे पन्नास टक्के त्यांच्याकडे होल्डिंग आहे आणि पन्नास टक्के होल्डिंग प्लेज असेल, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये त्यांच्याकडे पंचवीस टक्केच होल्डिंग आहे कंपनीची. सो तशा टाईपची कंपनीज मधलं पण आपल्याला लांब राहिलेलं बरं. ऑलराईट, इव्हन रिसेंटली ज्या न्यूज आलेले होते अडानीवरती आणि त्याचे प्लेज आणि आणि ते सगळ्या गोष्टी सगळं त्यामुळे. सो जेव्हा पण लक्षात ठेवा, मार्केटमध्ये फॉल पण जेव्हा येईल ना, ज्या कंपनीचे शेअर सर्वात जास्त प्लेज्ड आहेत मार्केटमध्ये त्या कंपनीवरती फॉल येतो. कारण काय आहे की कंपनीचा शेअर प्राइस जसा खाली खाली घटत जाणार घटत जाणार घटत जाणार, तसं तसं त्यांचे बँकांकडे त्यांनी जे प्लेज ठेवलेले आहेत त्या बँकांचा पण एक स्टॉप लॉस असतो. एका लेवलच्या खाली जर प्राइस गेली तर बँका पण मार्केटमध्ये शेअर फेकायला अजून चालू करतात, त्यामुळे शेअर प्राइसमध्ये अजून वेगाने फॉल येऊ शकतो. सो त्यामुळे प्लेज पण मी तर म्हणे शून्यच असलं पाहिजे, किंवा जरी प्लेज जरी असलं तरी पण प्लेज मायनस करून सुद्धा प्रमोटर होल्डिंग पन्नास टक्क्याच्या वरती असली पाहिजे.
Okay, so just to recap, व्हिडिओमध्ये पहिली गोष्ट तर प्रमोटर कोण आहे त्याचं नीटपणे त्याचे प्रोफाईल चेकआउट करा. ओके, नंतर चेकआउट करा प्रमोटरची होल्डिंग किती आहे. नंतर चेकआउट करा आपल्याला की प्रमोटरचा काय प्लेस्ड आहे का. ऑलराईट. आणि येस मित्रांनो, हा व्हिडिओ आणण्याचं मागचं मेन कारण म्हणजे आपल्याच ह्याच्या वन ऑफ the कट्टर फॉलोअर सुरेश शिंदे यांनी हा प्रश्न विचारलेला होता की how to check promoter is good or bad. ह्या क्रायटेरियावरून आपल्याला कळते की प्रमोटर गुड ऑर बॅड आहे. ऑलराईट. एनएस मित्रांनो, तुमचे असे काय प्रश्न असतील तर डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका, त्याच्यावरती मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. थोडासा वेळ लागू शकतो, पण एक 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 कारण एका क्रमांक एका स्पेसिफिक ऑर्डरमध्ये ते व्हिडिओ आणण्याचा माझा प्रयत्न असतो. पण डेफिनेटली जर प्रश्न मला आवडला आणि वाटला की हा सगळ्यांसाठी फायदेशीर असेल आणि ऑलरेडी ह्या प्रश्नावरती जर मी व्हिडिओ क्रिएट केलेला असेल तर डेफिनेटली तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी आणेनच. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाईप करा. तुमचे काही प्रश्न असेल तेही जरूर टाईप करा. परत आता आता आजचा जो महत्वाचा व्हिडिओ आहे फंडामेंटल अनालिसिसमध्ये प्रमोटर होल्डिंग खूप महत्वाची बघण्याची आहे, कारण जर प्रमोटर चुकीचा तुम्ही काढला, तुमचा ड्रायव्हर गाडीचा चुकीचा काढला तर एनएस तो गाडी ठोकणारच आहे. आणि जर ड्रायव्हर चांगला असेल, एक खराब खटारा गाडीला पण तो रिपेअर करून चालू शकतो, हे लक्षात ठेवा. वेबिनार सिरीज डेफिनेटली या लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.